ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. स्वामी स्वरूपानंद यांच्या जीवनावरील चरित्रात्मक कादंबरी अमृतसिद्धी. लेखिका आहे मृणालिनी जोशी. प्रकरण दुसरं, भाग पहिला, बालपण. रामचंद्रा, अरे महादेवा, चला रे. ओसरीवरच्या झोपाळ्यावर बसून परशुराम पंतांनी नातवंडांना हाक मारली. ती त्यांची सर्वांना जवळ बसवून उजळणी म्हणून घ्यायची वेळ होती. गणू, महादेव, द्वारका, राजा सगळी मुलं येऊन बसली, पण धाकटा रामचंद्र कुठे दिसेना. तेव्हा पंतांनी विचारलं, द्वारके, अगो रामचंद्र कुठं आहे? आप्पा ना मगाशी तर होता अंगणात, विटी दांडू खेळत होता या राजाबरोबर. होय रे राजा, एवढासा टिचभर मुलगा आप्पा तुझ्याबरोबर खेळत होता? तुम्हाला वाटतं आजोबा, पण आप्पा लहान असला तरी पटाईत आहे हं बघा सगळ्या खेळामध्ये. एवढ्याशा हातानं अशी कोलतो विटी की आम्ही बघतच राहतो. देणे ईश्वराचे, असं स्वतःशीच पुटपुटत परशुराम पंत क्षणभर स्वस्थ बसले. अलीकडे हे असंच झाले. रामचंद्राचे एक एक गुण, त्याचे बोलणं, चालणं, वागणं, खेळणं, खरं सांगायचं तर त्याचं अस्तित्वच गंगेची स्मृती सतत जागती ठेवत आहे. वाटतं तिच्याच पुण्याईनं हे असं गोपाळकृष्णासारखं गुणीबाळ या घरात नांदतं आहे. आमचा आप्पा म्हणजे वाडीच्या महाराजांचा मूर्तिमंत आशीर्वाद आहे. मी असं काही म्हटलं तर कोणी विश्वास ठेवणार नाही, पण श्रीकृपेनं मला पुढचं सगळं स्पष्ट दिसतंय. गोडबोल्यांची ही वास्तू चिरंतन होणार आहे. गंगेचा वंशवृक्ष अनेक रांजल्या गांजल्यांना छाया देणार आहे, कारण त्या विशालकाय आजानुबाहू समर्थांच्या वटवृक्षाचीच एक मुळी वाडीच्या महाराजांनी संकल्पपूर्वक इथं पाठवली आहे आणि तिची नीट निगा राखायचं काम आपल्याकडे दिलेलं आहे. तिन्ही सांजेला कुठं गेला पण हा, असं पुटपुटत परशुराम पंत उठले. माजघराच्या दारातून म्हणाले, सोनबाई, आप्पा दिसत नाही तो कुठे? बसला असेल विश्वेश्वराच्या देवळात. मोठीनं स्वयंपाकघरातूनच उत्तर दिलं. अगो पण दिवे लागणीच्या वेळी घरात नको का आणायला त्याला? भारी चपळ झालाय. मी जाऊ नको म्हणत होते तर पळत सुटला. अरे अरे थांब म्हणेपर्यंत गाभाऱ्यात जाऊन उभा राहिला. माझ्या हातात दुधाची चरबी होती, मग मी धावणार कशी त्याच्या मागं? जाते आता घेऊन येते. राहू दे, मीच येतो घेऊन. परशुराम पंतांनी खुंटीवरचा सदरा अंगात घातला, डोक्याला रुमाल गुंडाळला आणि पायात वहाणा घालीत ते म्हणाले, द्वारके तुमचं चालू दे, पाढे पावकी निमकी पाऊणकी येते तिथवर सगळं नीट सावकाश म्हणा. मी आप्पाला घेऊन येतो आणि मग औटकीचा धडा शिकवतो.
परशुराम पंत झपाझप निघाले. गौतमीचं पात्र ओलांडून गेले. श्री विश्वेश्वराच्या पायऱ्या चढून घंटा वाजवली आणि जय शंभो असा शिवशंकराचा जय जयकार करीत त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. श्री विश्वेश्वराची स्वयंभू शाळुंका सोनटक्क्याच्या पांढऱ्या पिवळ्या फुलांनी मोठी शोभून दिसत होती. बेलाची कोवळी त्रिदळ मधूनच डोकावत होती. शिवपिंडीच्या एका अंगाला ठाणदिवी तेवत होती. तिच्या मंद स्निग्ध प्रकाशात सारा गाभारा कसा गूढतेनं भारून गेल्यासारखा दिसत होता. फुलांचा परिमळ आणि धुपाचा गंध एकमेकात मिसळून गेले होते आणि कर्पूर आरतीचा कर्पूरगंध अजूनही श्री विश्वेश्वराभोवती घोटाळत होता. परशुराम पंत क्षण दोन क्षण अगदी स्तब्ध उभे राहिले. त्यांचं मन एका अलौकिक अपार्थिव जाणीवेनं मोहरून आलं. नमस्कार हो पंत. आरतीचं सामान जिथल्या तिथं ठेवणाऱ्या रामभटजींच्या या नमस्कारानं परशुराम पंतांना पुन्हा भुईवर आणून उभं केलं. देवळात आपण कशासाठी आलो ते त्यांना आठवलं. मग त्यांनी भटजींनाच विचारलं, आमचा आप्पा आला होता का हो इथं? होय तर, माझी सगळी पूजा अगदी मन लावून बघत होता. पोराची आरती सुद्धा पाठ, अगदी तोंडपाठ. काही म्हणा पंत, हुशार हो तुमचा नातू, फार हुशार, भलता चौकस. अहो मी ही पूजा बांधित होतो तर म्हणतो कसा, जास्वंदीचं एक फुल आणू का आजोबा, या पांढऱ्या फुलांवर छान दिसेल. मी म्हटलं, भलतेच काय बोलतोस खुळ्या, अरे जास्वंद वाहायची गणेशाला, आमच्या या विश्वेश्वराला तांबडं फुल आवडायचं नाही हो. शिवाला पांढरं फुल आणि बेलाचं पान, ते नाहीच मिळालं तर कोरांटी, नाहीतर नेवाळीचं फूल आणि वर निर्गुंडीचं पान. पण सगळी पानं फुलं देवानच ना केली, मग अशी न आवडणारी फुलं केलीच का त्यांना? ते त्या देवालाच विचारायला हवं तुझ्यासारख्यानं. मी आपला नेमल्या कामाचा धनी. विश्वेश्वराला पांढरं आणि गणेशाला तांबडं फुल वाहणार आणि हात जोडून त्याच्या पुढे नाक घासणार. आमच्या डोक्यात का नाही आणि कसं नाही. वडिलांनी सांगितलं ना बस, डोळे मिटून तसं करायचं. काय बरोबर दिलं ना उत्तर? होय, एका अर्थी बरोबर आहे. तुमची भूमिका तुम्ही मांडलीत, परशुराम पंत म्हणाले. कसं बोललात? अगदी 16 आणे. अहो हे शोध घ्यायचे तुमच्यासारख्या शिकल्या सवरल्या हुद्देदार माणसाने, आप्पासारख्या हुशार मुलाने. शोध तर आधीच लावून ठेवले आहेत आपल्या पूर्वजांनी, पण ते पुरोहितांपर्यंत पोहोचले नाहीत, पुजाऱ्यांच्या हातात गेले नाहीत. अर्थ राहिला अंधारात आणि नुसती प्रतीकच आली प्रचारात. अनुभूतीचा धागा मध्येच तुटला आणि नुसत्या शब्दांच्या गुंत्यात माणूस अडकला. पूर्वजांनी अमोल ठेवा जपून ठेवावा म्हणून त्याला कुलप लावली, किल्ल्या आपल्या हाती दिल्या, पण त्या कशा लावायच्या ती गुप्त रीतच मध्ये लुप्त झाली. दिसत आहे ती फक्त निरर्थक कुलप आणि निरुपयोगी किल्ल्या.
परशुराम पंत स्वतःशीच बोलल्यासारखे बोलत होते. भटजींना त्यांच्या एकाही वाक्याचा अर्थबोध झाला नाही. त्यांनी प्रश्नार्थक चेहरा करून एकदा पंतांकडे पाहिलं. मग हे आपल्याला कळण्यातलं नाही, डोक्यात काही शिरायचं नाही अशा अर्थी उजवा हात हलवला आणि आरतीचा तबक उचलून ते गाभाऱ्या बाहेर पडले. त्याच विचारांनी भारून गेल्यासारखे परशुराम पंत विश्वेश्वरापुढे उभे होते. थोड्या वेळानं त्यांनी शिवलिंगावर मस्तक ठेवलं. त्यांना उगीच गहीवरून आल्यासारखं झालं. ते भरल्या गळ्यानं म्हणाले, मृत्युंजया, तुझी कृपा असू दे, लेकरावर छत्र असू दे. पंत, अहो पंत, इकडे या जरा. मंडपाच्या दारात उभं राहून भटजी पंतांना हलक्या आवाजात बाहेर बोलवीत होते. पंत उठले. उपरण्याच्या टोकानं त्यांनी डोळ्याच्या कडा टिपल्या. अहो, तुमचा आप्पा हवा होता ना तुम्हाला, मग इकडे या. बघा कसा बसलाय तो एखाद्या योग्यासारखा. हळूच या हो, नाहीतर तंद्री भंगायची त्याची. रामभटांच्या बरोबर पंतही देवळाच्या अंगणात येऊन उभे राहिले. एका लहानशा शिळेवर 5-6 वर्षाचं गोंडस बालक पद्मासन घालून बसलं होतं. ओवळे हात मांडीवर विसावले होते. इवल्याशा नाजूक करांगुलीनी ध्यानमुद्रा धारण केली होती. मेरुदंड ताठ होता. त्याचं सतेज मुखमंडल उगवत्या चंद्रप्रकाशात मनोहर आणि प्रसन्न दिसत होतं. अनंताच्या उमलत्या कळीसारखं. नयनांच्या पाकळ्या मिटल्या होत्या आणि त्या बालयोग्याच्या मुखातून मधासारखे मधुर आणि बासरीसारखे सुरेल स्वर उमटत होते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पाहिलं ना, म्हटलं ते खरं की नाही? दिसतंय ना योग्यासारखा? सारखा का म्हणता, योगीच आहे माझं बळ, ईश्वराचं देणं, महाराजांचं वरदान. अगो माझे बाई, इथे का बसलाय हा? काय पण सोंग वठवतोय साधूचं. चल रे आप्पा उठ, भाताच्या गारगोट्या झाल्या की घास गिळायचा नाही तुला. हातात कंदील घेऊन बाई आप्पाला न्यायला आली होती. तिला बघून परशुराम पंत गडबडीनं म्हणाले, अगं मी आणीतच होतो त्याला, तू कशाला आलीस घरची कामं टाकून? बाईनी नुसती मान उडवली. आप्पाचा हात धरून त्याला उठवताना मनातल्या मनातच म्हणाली, हा लहान म्हणून आणि त्याचे आजोबा मोठे म्हणून दोघांची काळजी करायचा मक्ता घेतलाय तो मी. दोघे सारखेच नादिष्ट. पोर गारठ्यात दगडावर बसलाय आणि हे आपले नुसते बघत राहिले त्याच्याकडे कौतुकानं. मी आले म्हणून बरं, नाहीतर आपणही बसले असते मांडी घालून भजन करीत. रस्त्याला लागल्यावर बाईनं विचारलं, आप्पा आज हे काय खूळ काढलंस नवीनच? खूळ नाही बाई, हा मंत्र आहे, याचा जप केला की शिवशंकर भेटतो. अरे हे तुझं नाचण्या बागडण्याचा उंडारायचं वय, जप तप कसलं करताय म्हाताऱ्यासारखं? वा, ध्रुव बाळ काय म्हातारा होता? प्रल्हाद काय म्हातारा होता? मार्कंडेय काय म्हातारा होता? मला त्यांच्यासारखं व्हायचंय. अरे पण तुला काय कमी पडलं इथं? त्या ध्रुवासारखी सावत्र आई आहे छळायला की प्रल्हादाच्या बापासारखा त्रास देतोय कोणी? सगळीजण काळजाच्या घड्यासारखी जपतायत तुला. पण बाई, मार्कंडेयाप्रमाणे यम आला म्हणजे?
आप्पाच्या या प्रश्नानं बाई मनात सरकली. कातावून म्हणाली, आला तर माझ्याकडे पाठव, म्हणावं या म्हातारीचा घास घे आधी. आप्पाचं तोंड गोरोमोरो झालं. आपलं यात काय चुकलं ते त्याला कळेना. तो मग काही न बोलता घरात गेला. हातपाय धुवून देवाला आणि घरातल्या सर्वांना त्यांना नित्याप्रमाणे नमस्कार केला. बाई सुद्धा गप्पच होती. आप्पाच्या असल्या जगावेगळ्या वागण्यानं काळजीत पडली होती. मगाशी ती रागेजली ती देखील या चिंतेमुळेच. या लेकरावर तिचा भारी जीव होता. देवानं तिची कूस उजवली नव्हती. पहिल्या पहिल्यानं आपल्या या रीतेपणाची तिला फार खंत वाटायची. धाकट्या जावेच्या मुलांना खेळवताना संकोच वाटायचं. त्याचं काही दुखलं खुपलं की ती कानकोंडी व्हायची. तिच्या हळव्या मनात यायचं, आपल्यामुळं नाही ना झालं काही. असाच एकदा द्वारकीला ताप भरला. बाईच्या डोळ्यांना धारा लागल्या. तर आपल्या पोरीला धाकटीच्या मांडीवर ठेवीत म्हणाली, रखमाई सांभाळीला, मी करते घरातली कामं. अहो पण ती तुमच्या सवयीची आहे, राहायची नाही माझ्याजवळ. आणि आज तर बरं नाही तिला, उगाच चळ घ्यायची. पाहिलं लागली रडायला. रडू दे पण तूच सांभाळ, माझा हातगुण बरा नाही. धार्जिणी नाहीत मला मुलं. काहीतरी चल तुमचं हे. माझ्या परीस तुमचा लळा पोरांना जास्त आहे. मी हात उगारला तर लपतात तुमच्या मागं. ते खरं गो, पण लेकरांना कळते ते मोठ्यांना कळत नाही. पोटी पोर नसले म्हणून माया का नसते? राहू दे, या गोष्टी बोलून समजणाऱ्या नाहीत. त्या मायेमुळेच सांगते की तुझी मुले तूच सांभाळ. का परवा त्या शांताबाई लागट बोलल्या म्हणूनच ना. आगलावी बाई ती, नाव सोनूबाई आणि हाती कतलाचा वाळा. तिचं काय मनावर घ्यायचं म्हणते मी. परवा ती बोलली, उद्या तिचं ऐकून सगळं गाव बोललं तरी माझ्या नाही हो कधी मनात यायचं. मी तर म्हणते खरी आई तुम्हीच आहात, मी आपले जन्म देणारी. खस्ता काढता तुम्ही, जीव लावता तुम्ही. हं, घ्या बघू पोरीला. धाकटी असं म्हणाली तेव्हा बाईचा ऊर दाटून आला. रखमाई फटकळ असली तरी मनानं निर्मळ, आत बाहेर काही नाही, आरशासारखी स्वच्छ. आपण तर खुळ्याच आहोत. उगा 4 दिवस कुढत काढले आणि मग तेव्हापासून बाईनं मुलांना कधी दूर केलं नाही. द्वारकी, गणू, महादेव सगळी लेकरं आपल्या या काकूच्या अंगावर वाढूनच मोठी झाली. आणि हा धाकटा रामचंद्र हा तर त्यांच्याच पोटी यावा तसा त्यांना चिकटलाय कृष्णासारखा. देवकी राहिली दूर आणि कान्हा वाढतोय यशोदेच्या मांडीवर. माझा कान्हाच आहे हा, तसाच खोडकर, तसाच लाघवी आणि तसाच गुणी. या विचारासरशी एवढंसं तोंड करून उभे असलेल्या आप्पाला बाईनं जवळ घेतलं. त्याला कुडवाळत म्हणाली, अरे मी काही रागवले नाही सोन्या तुला, पण मला तू असं काही बोललास की काळजी वाटते रे. जीव वर खाली होतो. त्या सपाट्यात बोलते झालं काहीतरी. चल जेवायला बस बघू. दुपारीच कढवलंय लोणी. तूप कसं आवडतं तसं झालंय कणीदार. बाहेर ओटीवर बसून परशुराम पंत हा सगळा सुखसंवाद ऐकत होते. मनातून आपणही सुखावत होते. म्हणत होते, पार्वतीचा जीव आहे आप्पावर, आपल्या मागे डोळ्यात तेल घालून जपेल ती त्याला. आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरिओम तत्सत.